हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी चालली प्रेरणा त्याच्या घरी. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तिचं लग्न आहे आठ तारखेला. आज तिला चुडा घालणार आहे, त्यासाठी आम्ही सगळेजण चाललो. माझं तुम्ही पण आहे, ती कुठे गेले ते बघा पिऊ. तर आम्ही पोहोचलो आहे प्रेरणा त्याच्या घरी. हे बघा, बसून चहा पिता सगळी, मी पण पिते. हे बघा प्रेरणा तयारी, इथं चुडा भरण्याची तयारी चालू आहे.
ना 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 ना.
नाही मी ब्लॉग बनवते.
हॅलो गाईज, उद्या ते कलर्स पण तसंच घ्या.
ये हमारे दोस्त,
वाऱ्याने राहणार नाही.
आम्ही बघा इथे चुडा भरतो, बघा बघा. हाय.
हो आणि
हे बघ, मी हात मेहंदी काढायला बसले.
अगं त्या नवरीचा डोका एवढूसा आणि माझ्याकडे पॉइंट नव्हता.
कोण काढतो मेहंदीवाली आली ती आपट्याच्या
का मग त्या दिवशी कोण आलती ती बॅग घेऊन रात्री?
ती चालती का ती पार्लर वाली.
काय कराडा यावं लागेल हो.
झाला का?
आला, क्वालिटी भारी आहे कोरवणजी लावू आपण.
मला बाबा एक रिक्षा नावडे आणि आम्ही दोघी चिकन
मूर्ती गरम झाला, मी टाकली.
साईला जा बघितलंस ना माझ्या पोरीला बांगड्या आणल्यात ना.
नाही गेलो खाली, नाही परत आलो मी. ए चिऊ कुठे आहे का?
शंभर रुपये घेतो आम्ही.
पुष्पा मावशी बघ इकडं,
मी ना
बाबा तुझं घेऊ ना तो कंपनी तो कंपनी आहे का?
बघ ना, एवढी का लाजतेस?
आम्हाला नाही बघायला सांगितलं. पुष्पा मावशी लाडकी ना. ए, इकडे बघ बाई.
कंपनीतली ना? आई गाड्या नाही मिळत.
हम्म तेच.
व्हिडिओ मध्ये तुला पहिले दाखवीन असा.
तूच तिला मागितलं बोलली ना.
झाला.
ए बसायला माणसाला खुर्च्या द्यायच्या.
काय बघ ना, अगं जेवून तिकडे जातोय काटरंगला ना हल्दीला, मग साडी
जाऊ दे. अरे आपलं हे धुवून काढायचं संध्याकाळी, धुवून काढायचं. धुवायला लागले. ए बघू फुल इकडं. पुष्पा बघूया. हा तोच तोच बघूया. असं नाही मस्त. तुम्ही काय बोलताय मस्त?
मी बाबा चुडा काढत नाही आताच्या नवरा लगेच चुडा काढून मोकले होते.
कुठं कुठं केले नाही काढाय.
जा तू इकडे.
चिऊ ये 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 माझ्या भोपळा इथं भूम जाऊ दे बघ गाडी आपली.
फिरायला जाऊ चल आपण. आता वाटत नवरीला काय त्याला विचार चुडा भरल्यावर वाटत.
झाला झाला रडवली.
ए, काय भाऊ?
ए पडली पडली.
पाय पड त्यांच्या.
करण सरल.
सायकल का गई?
चप्पल घालून कुठे झालीस?
ए दिसते चिव चिव चिवडा चिवडी.
पाठ मी घेऊन बसले ना.
चामच टाईट आहेत बांगड्या म्हटलं.
गपगा.
ते डबल.
चप्पल घाल, चल.
तू पाठ कुठे जा?
चल बूम, जाऊ चल आपण.
पाठ कुठे? पाय घालते.
हे कशाला ग? आमची पिऊ इथं प्रेरणा ताईचं हो व्हिडिओ शूट करते.
अरे असं धरून असं कर फक्त.
हां
हा हा थांब. वरती कर जरा, वरती असं डोळा क्लोज कर असं.
हां.
फोटो काढ, मी एडिट कर.
घरी आलो आहे. पी तो जाम दमली आमची, आल्या आल्या झोपली. मी पण असं काही बोलणार नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.